कसं हे
मला वाटतं त्यामधलं कोणीच जे आहे ते भाजपचा कार्यकर्ता नसेल आणि ते जे गोंधळ करत होते ते जे आहे हे आमदार समर्थक जे आहे ते त्या ठिकाणी जमा झाले होते. आणि गोंधळ कशासाठी? का डेव्हलपमेंट झाली नाही मतदारसंघामध्ये त्याच्यासाठी गोंधळ करताय? कशासाठी गोंधळ करताय? गोंधळाचा एकच विषय होता की त्या ठिकाणी जो गोळीबार झाला, त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या त्या कुठेतरी ज्या आहेत, गोळीबार मी करायला लावला? मी नाही करायला लावला ना. त्यांनी जे केलं आहे पोलीस स्टेशनमध्ये घुसून, त्याची सजा जी आहे ती त्यांना त्या ठिकाणी भेटते. अशा या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण असे लोक करत असतील, मी तर म्हणतोय की ते भाजपचे पदाधिकारी नव्हते, पण जरी असतील तर वरिष्ठांनी त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी समज पण दिली पाहिजे की अशा प्रकारे जे आहे ह्या युतीचं वातावरण जे आहे ह्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं आहे. डेव्हलपमेंट झाल्यामुळे जे आहे लोकांमध्ये चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. लोकांना जिथे जिथे मी भेटतोय तिथे तिथे जे आहे लोक खूप स्वयंस्फूर्तीने उत्साहाने जे आहे त्या प्रचारामध्ये जे आहे ते सहभाग घेत आहेत आणि ह्यावेळी एक वेगळा विश्वविक्रम जे आहे ते त्या ठिकाणी रचण्याचं जे आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे ते त्यांना या ठिकाणचा महायुतीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये कुठल्या आपल्या अजेंड्यासाठी, पर्सनल अजेंडासाठी या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्याचं काम देखील वरिष्ठ भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. मी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी मला वाटतं आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलेल्या असतील आणि सगळ्यांनी जे आहे या युतीचं वातावरण खराब झालं नाही पाहिजे याची दक्षता जी आहे ती या ठिकाणी घेतली पाहिजे. आपल्या सगळ्यांना मिळून पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व जे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांना पुन्हा एकदा जे आहे हे त्या ठिकाणी प्रधानमंत्री आपल्याला बनवायचं आहे आणि देशाचा विकासाचा ग्राफ जो आहे अजून आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल तर या ठिकाणी आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे भान ठेवून काम करणं गरजेचं आहे.
सर.